अशा प्रकारे विष्णू तत्व तत्वतः जाणायचं आहे, परमेश्वराला तत्वतः जाणायचं आहे. संत तुकाराम महाराज आम्ही वैकुंठवासी म्हणतात, त्यावेळी ते वैकुंठात जाऊन आले असाच अर्थ होतो. म्हणजे विष्णू जिथे राहतात तिथं आम्ही जाऊन आलो. जीवांचा गोंधळ उठू नये म्हणून तुकाराम संत तुकाराम महाराज आपण जी अनुभूती घेतली ती सांगतायत. वैकुंठात जाऊन आले म्हणजे परमेश्वराशी एकत्व साधलं, वैकुंठच आपल्या ठाई आणलं. विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला जाणं, दरवर्षी जाणं, आषाढी एकादशीला, कार्तिकी एकादशीला, माघी असेल, चैत्री असेल, वर्षातून विठ्ठलाच्या दर्शनासाठी वाऱ्या करणं. आणि संत विठ्ठलालाच आपल्या कायारूपी देहामध्ये स्थित करतात. काया ही पंढरी म्हणजे देह हा पंढरी असं समजतात. आणि पर पंढरीमध्ये असणारा विठ्ठल आपल्या या देहामध्येच विद्यमान आहे अशी यांची धारणा होती. आत्मा हा विठ्ठल, नांद तो केवळ पांडुरंग. आणि या कायारूपी देहामध्ये फक्त पांडुरंगाचा वास आहे अशी अनुभूती घेणारे संत पंढरपूर देहाला म्हणतात किंवा वैकुंठ स्थिती, वैकुंठामध्ये राहणारा विष्णू माझ्या ठाई विद्यमान आहे असा अनुभव घेतात आणि मग म्हणतात आम्ही वैकुंठवासी. म्हणजे विष्णूला जर प्राप्त करावायचा असेल, जो सृष्टीचा निर्माण करताय, याला प्राप्त करण्यासाठी कुठल्या तरी माध्यमातून वैकुंठाला जाणं आवश्यक आहे का? या विष्णूला तत्वतः जाणून ही वैकुंठ स्थिती स्वतःच्या ठाईच अनुभवायची. या व्यक्त असणाऱ्या सृष्टीमध्ये सप्तलोक संकल्पना आहे, याचप्रमाणे वैकुंठ ही अस्तित्वात आहेच, पण तिथे जाणार कोण, जातो कोण, कोण जाऊन आला, कशानं गेला, कुठल्या विमानानं गेला, हे जरी वर्णन केलं जातं तरी सुद्धा संत आपल्याला कोणत्याही प्रकारची संदिग्धता न ठेवता सांगतात की परमेश्वराला जर प्राप्त करावायचं असेल तर त्याला तत्वतः जाणून त्याची भक्ती करावी लागेल.
मग तो सगुण भक्ती मार्ग असेल किंवा निर्गुण उपासना किंवा निर्गुण साधना मार्ग असेल.
पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
निर्माणकर्त्याशी अनुसंधान साधलं जातं. अशा प्रकारे विष्णू तत्व तत्वतः जाणायचं आहे, परमेश्वराला तत्वतः जाणायचं आहे. संत तुकाराम महाराज आम्ही वैकुंठवासी म्हणतात, त्यावेळी ते वैकुंठात जाऊन आले असाच अर्थ होतो. म्हणजे विष्णू जिथे राहतात तिथं आम्ही जाऊन आलो. जीवांचा गोंधळ उठू नये म्हणून तुकाराम संत तुकाराम महाराज आपण जी अनुभूती घेतली ती सांगतायत. वैकुंठात जाऊन आले म्हणजे परमेश्वराशी एकत्व साधलं, वैकुंठच आपल्या ठाई आणलं. विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला जाणं, दरवर्षी जाणं, आषाढी एकादशीला, कार्तिकी एकादशीला, माघी असेल, चैत्री असेल, वर्षातून विठ्ठलाच्या दर्शनासाठी वाऱ्या करणं. आणि संत विठ्ठलालाच आपल्या कायारूपी देहामध्ये स्थित करतात. काया ही पंढरी म्हणजे देह हा पंढरी असं समजतात. आणि पर पंढरीमध्ये असणारा विठ्ठल आपल्या या देहामध्येच विद्यमान आहे अशी यांची धारणा होती. आत्मा हा विठ्ठल, नांद तो केवळ पांडुरंग. आणि या कायारूपी देहामध्ये फक्त पांडुरंगाचा वास आहे. अशी अनुभूती घेणारे संत पंढरपूर देहाला म्हणतात किंवा वैकुंठ स्थिती, वैकुंठामध्ये राहणारा विष्णू माझ्या ठाई विद्यमान आहे असा अनुभव घेतात आणि मग म्हणतात आम्ही वैकुंठवासी. म्हणजे विष्णूला जर प्राप्त करावायचा असेल, जो सृष्टीचा निर्माण करताय, याला प्राप्त करण्यासाठी कुठल्या तरी माध्यमातून वैकुंठाला जाणं आवश्यक आहे का? या विष्णूला तत्वतः जाणून ही वैकुंठ स्थिती स्वतःच्या ठाईच अनुभवायची. या व्यक्त असणाऱ्या सृष्टीमध्ये सप्तलोक संकल्पना आहे, याचप्रमाणे वैकुंठ ही अस्तित्वात आहेच, पण तिथे जाणार कोण, जातो कोण, कोण जाऊन आला, कशानं गेला, कुठल्या विमानानं गेला, हे जरी वर्णन केलं जातं तरी सुद्धा संत आपल्याला कोणत्याही प्रकारची संदिग्धता न ठेवता सांगतात की परमेश्वराला जर प्राप्त करावायचं असेल तर त्याला तत्वतः जाणून त्याची भक्ती करावी लागेल. मग तो सगुण भक्ती मार्ग असेल किंवा निर्गुण उपासना किंवा निर्गुण साधना मार्ग असेल.
पुंडलिकावरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.